नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 14 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4750 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 1027 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 5275 रुपये, सर्वसाधारण दर 5100 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली 18 क्विंटल, किमान दर 4790 रुपये, कमाल दर 4890 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये. पुढील बाजार समिती पुसद आवक आली 415 क्विंटल, किमान दर 4785 रुपये, कमाल दर 5220 रुपये, सर्वसाधारण दर 5180 रुपये. कारंजा आवक आली 6000 क्विंटल, किमान दर 4725 रुपये, कमाल दर 5210 रुपये, सर्वसाधारण दर 5000.